जनता आता आपल्याला हवा तसा कौल देणार नाही किंवा आपल्याला हवा तसा पाठिंबा सुद्धा आता मिळणार नाही, कदाचित आपला पराभव होण्याची शक्यता आहे, अशी कुणकुण जेव्हा एखाद्या उमेदवाराला लागते तेव्हा तो मतदारसंघ बदलण्याचा विचार करतो. आणि जेव्हा हा उमेदवार राजकारणातला चर्चित चेहरा असेल किंवा एखाद्या राजकीय पक्षाचा प्रमुख चेहरा असेल तर तो नक्कीच आपला मतदारसंघ बदलतो. जसं की राहुल गांधी यांनी दोन हजार एकोणीसला अमेठी हा मतदारसंघ सोडून वायनाड मतदारसंघ निवडला आणि यावेळी सुद्धा राहुल गांधी यांनी अमेठीतून उभं न राहता रायबरेली आणि वायनाड या दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. आता राहुल गांधी यांनी वायनाड मतदारसंघाच्या खासदारकीचा राजीनामा दिला आहे आणि आता तिथून पोटनिवडणुकीमध्ये प्रियंका गांधी उभ्या राहणार आहेत. खरं तर या पोटनिवडणुकीचा सगळा खर्च हा काँग्रेसने द्यायला पाहिजे, देशाने हा भार का उचलावा? असो, तो वेगळा मुद्दा आहे, त्यावर कधीतरी नंतर चर्चा करूया. मात्र महाराष्ट्रातल्या एका मोठ्या, आता मोठा असं त्यांचे वडापाव सैनिक त्यांना म्हणतात, बाकी महाराष्ट्रातली जनता यांना स्थगिती सम्राट, टोमणे सम्राट, टोमणेश्वर, कोमटेश्वर या नावाने ओळखते. आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत हे एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे महाशय जनतेतून तर कधीच निवडून आलेले नाहीत किंवा हे आमदार जे झालेले आहेत ते मोदी साहेबांच्या कृपेने झालेले आहेत विधान परिषदेवर. मग आता विधानसभेमध्ये विश्वातले बेस्ट सीएम, ब्रह्मांडातले बेस्ट सीएम uddhav thackeray कोणत्या मतदारसंघातून लढणार? तर uddhav thackeray जनतेतून निवडणूक लढणार नाहीत, मात्र त्यांचे चिरंजीव जे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी वरळी मतदारसंघातून निवडून आले होते ते aaditya thackeray यावेळी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरक्षित मतदारसंघाच्या शोधात आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीचा थोडासा आढावा घेणार आहोत की aaditya thackeray वरळीतून उभे राहतील की नाही, आणि जर aaditya thackeray वरळीतून उभे राहणार नसतील तर मग कोणत्या मतदारसंघातून उभे राहतील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. मित्रांनो, तुम्ही जर अजून MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दोन हजार चोवीसला झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातून महायुतीला जोरदार फटका बसला. बावीस जागा जिंकणारी भाजपा नऊ वर येऊन ठेपली, तर एक जागा जिंकणारी काँग्रेस चक्क तेरा वर गेली.
अनपेक्षितपणे शरद पवार यांच्या गटाच्या जागा सुद्धा वाढल्या. मात्र उद्धव ठाकरे यांच्या दोन हजार एकोणीसला अठरा जागा होत्या, त्या आता नऊवर आल्या आणि EKNATH SHINDE ज्यांनी तेरा जागा लढवल्या होत्या त्यांनी सात जागा जिंकून आणलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये हिरव्या बेल्टनं त्यांची ताकद दाखवून महाविकास आघाडीला तीस जागा निवडून दिल्या. खरं तर त्या एकोणतीसच आहेत, मात्र सांगलीची जी जागा आहे ती विशाल पाटील यांनी जिंकली अपक्ष उभं राहून. मात्र विशाल पाटील हे मूळचे काँग्रेसचेच आहेत आणि ते आज ना उद्या पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणारच, म्हणून महाविकास आघाडीकडे तीस जागा आहेत असं आपण गृहीत धरूया. आता या तीस जागा यांच्या कशा आलेल्या आहेत तर फक्त आणि फक्त हिरव्या बेल्टच्या करामतीमुळे आणि आपल्या हिंदू लोकांनी जोडून आलेल्या सुट्ट्यांचा एन्जॉय केल्यामुळे. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी महायुतीला जवळपास प्रत्येक लोकसभा मतदारसंघातील चार ते पाच विधानसभा मतदारसंघातून लीड मिळत होतं. मात्र जिथे जिथे हिरवा बेल्ट जास्त प्रमाणात आहे आणि त्या हिरव्या बेल्टने जास्त प्रमाणामध्ये मतदान केलं त्यामुळे महायुतीचा महाराष्ट्रामध्ये पराभव झाला हे मान्य करायलाच हवं. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे कितीही गमजा मारत असले की आम्ही जिंकलो आम्ही जिंकलो, तरी देखील वस्तुतः परिस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे यांचा गट सपशेल हरलेला आहे. ज्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांना हिरव्या बेल्टमधून मतदान झालेलं आहे त्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांना हिंदू मतदार आणि मराठी मतदारांनी मतदान केलेलं नाहीये. याचं स्पष्ट उदाहरण म्हणजे आदित्य ठाकरे यांचा वरळी विधानसभा मतदारसंघ. वरळी विधानसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे स्वतः आमदार आहेत, मात्र गेल्या पाच वर्षांमध्ये आदित्य ठाकरेंनी वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये कुठलंही विकास कार्य केलेलं नाही. त्यामुळे आणि उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीसला केलेल्या गद्दारीमुळे वरळीतली जनता त्यांच्यावर नाराज आहे आणि म्हणूनच वरळी मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला केवळ सहा हजार मते पडली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे यांनी निवडून यावं यासाठी तिथल्या दोन स्ट्रॉंग कॅन्डिडेट्सला उद्धव ठाकरे यांनी माघार घ्यायला लावून त्यांना मागच्या दरवाजानं आमदार बनवलं. याशिवाय राजसाहेब ठाकरे यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्यच्या विरोधामध्ये उमेदवार दिलेला नव्हता, याचा देखील त्यांना फायदा झाला.
आणि म्हणून आदित्य ठाकरे वरळी विधानसभेतून निवडून आले आणि आमदार झाले, पर्यावरण मंत्री झाले. मात्र आता परिस्थिती उलट आहे. वरळीचा मतदार, वरळीची जनता आदित्य ठाकरे यांच्यावर नाराज आहे, उद्धव ठाकरे यांच्यावर नाराज आहे, हे त्यांनी लोकसभेच्या मतदानातून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता आदित्य ठाकरे यांना मुंबईमध्येच एखादा सुरक्षित मतदारसंघ निवडून येण्यासाठी शोधावा लागतोय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि उबाठा गटाला पूर्ण कल्पना आहे की हिंदू मतदार आणि मराठी मतदार यांना काही केल्या मतदान करणार नाहीये. तेव्हा आता जिथे हिरवा बेल्ट जास्त आहे अशा ठिकाणावरूनच आदित्य ठाकरे यांना उमेदवारी द्यावी लागणार. मग असा मतदारसंघ मुंबईमध्ये कुठे आहे? तर तो आहे भेंडी बाजार. कारण भेंडी बाजार ज्या मतदारसंघामध्ये येतो जो जवळपास बहुतांश हिरवा बेल्टच आहे आणि या भरोशावर म्हणजे हिरव्या बेल्टच्या भरोशावरच आदित्य ठाकरे यांना विधानसभेची निवडणूक लढवावी लागणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उबाठा गटाला जर असं वाटत असेल की हिरव्या बेल्टचं त्यांच्यावर खूप प्रेम आहे, हिरव्या बेल्टचा त्यांना प्रचंड पाठिंबा आहे, तर हा त्यांचा गोड गैरसमज आहे. लोकसभेला हिरव्या बेल्टनं जे मतदान केलेलं आहे ते केवळ नरेंद्र मोदी यांचा पराभव करण्यासाठी केलेलं आहे. इथे महाराष्ट्रामध्ये विधानसभेला ही गोष्ट चालणार नाहीये. विधानसभेची गणितं ही वेगळी आहेत. विधानसभेला स्थानिक उमेदवाराचा चेहरा हाच त्या निवडणुकीचा मुख्य मुद्दा असतो. त्यामुळे तिथे पक्षापेक्षा जास्त उमेदवाराला महत्त्व दिलं जातं आणि या गोष्टीचा फटका उबाठा गटाला विधानसभेमध्ये नक्की बसणार. कदाचित काँग्रेसच्या जास्त जागा निवडून येतील, शरद पवार गटाच्या जास्त जागा निवडून येतील, मात्र त्या तुलनेमध्ये उबाठा गटाच्या तेवढ्या जागा जिंकून येणं जवळपास आता अवघड झालेलं आहे. साधा विचार करा मित्रांनो, लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये जर बंडखोरी होत असेल तर विधानसभेसाठी का होणार नाही? ज्याप्रमाणे महाविकास आघाडीने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे वोट कटिंग करण्यासाठी रणनीती आखली होती, त्याप्रमाणे महायुती देखील महाविकास आघाडीचं वोट कटिंग करण्यासाठी विधानसभेला नक्कीच काहीतरी रणनीती आखणार. समजा आदित्य ठाकरे यांनी वरळी मतदारसंघ सोडून भेंडी बाजार मतदारसंघ जर निवडला आणि तिथे जर महायुतीने रणनीती आखून हिरव्या बेल्टमधले चार जास्तीचे उमेदवार जर उभे केले आणि वोट कटिंग सुरू केलं तर आदित्य ठाकरे यांना ते काय भावात पडेल? खरं तर मूळ प्रश्न असा आहे की आदित्य ठाकरे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवतील की नाही? कारण पराभव झाल्यानंतरची नामुष्की जी ओढवली जाणार आहे ती सहन करण्याची यांची अजिबातच मर्यादा नाहीये आणि पात्रता देखील नाहीये. कारण अहो, छोट्या छोट्या गोष्टींवर उबाठा गट रडारड करतो, छाती आपटतो, बांगड्या फोडतो. मग आदित्य ठाकरे यांचा जर विधानसभेमध्ये पराभव झाला तर कल्पना करा हे वडापाव सैनिक किती अरण्यरुदन करतील? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघ सोडून भेंडी बाजार मतदारसंघातून निवडणूक लढतील का? आणि आता विधानसभेला ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये हिरव्या पट्ट्यातून यांना मतदान झालं होतं, तीच गोष्ट किंवा त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेला होईल का? हिरव्या पट्ट्याला आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांचा अजिबातच पुळका नाहीये, हे आम्ही पुन्हा एकदा सांगतो. हिरव्या पट्ट्याने लोकसभेला जे मतदान केलेलं होतं ते फक्त आणि फक्त भाजप आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधात केलेलं होतं, उबाठाच्या समर्थनात नाही. आणि ही गोष्ट अख्ख्या उबाठा गटाला विधानसभेमध्ये जड जाऊ शकते. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, हिरवा बेल्ट आमच्यासोबत निष्ठेने उभा आहे हा आणखी एक खोटा नॅरेटिव्ह आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत पसरवत आहेत. मात्र हा खोटा नरेटिव्ह सुद्धा उघडा पडलेला आहे, तो आणखी लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. या लोकांचा खोटारडेपणा उघडा करण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला पाठिंबा द्या, सहकार्य करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची BHARAT प्रपंचची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून BHARAT प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर पाठिंबा द्या, सहकार्य करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, खोटा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार लोकांपर्यंत जसा पोहोचवला जात आहे त्याचप्रमाणे वस्तुस्थिती सुद्धा लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंचला यथाशक्ती साथ द्या. मित्रांनो, तुमच्या सहकार्याशिवाय या लोकांचा खोटारडेपणा उघडा होणं अशक्य आहे. तेव्हा आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनलला आणि व्हिडिओजला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.